गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना मिळे सन्मान, जीवन भव सागर तराया, चला वंदूया गुरुराया. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. विद्यार्थ्याला ज्ञानाची नवीन दृष्टी देऊन समाजाला योग्य दिशा देणाऱ्या माझ्या तमाम गुरुजनांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिवस. दरवर्षी हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. पाच सप्टेंबर हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती तसेच आदर्श शिक्षक डॉक्टर सर्व सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आहे. असे म्हणतात की एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि एक शिक्षकही हे संपूर्ण जग बदलू शकतात. शिक्षक विद्यार्थ्याला ज्ञान देण्याबरोबरच जीवन कसे जगावे हे शिकवतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतात, त्यापासून शिक्षक आपल्याला विद्यार्थ्याला घडवतात, त्यांच्या भविष्याला आकार देतात. हा शिक्षक दिन हा देशाच्या तसेच समाजाच्या प्रगतीसाठी सेवेचा सन्मान आहे. शिक्षकांच्या हातात देशाचे भविष्य असते. शिक्षकांमुळे देशाचे भावी डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, लेखक, वकील, खेळाडू तसेच इतर क्षेत्रात प्रगती करणारी सामर्थ्यवान पिढी घडत असते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद. जय हिंद.